तर नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुम्हा सर्व स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो आहे कराड उत्तर केसरीमध्ये. तर इथे कोणकोणते नंदी येणार आहेत ते तुम्हाला सर्व दाखवेन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्ते.
कसं वाटतं आजचं मैदान?
एकदम छान, मस्त.
आज कोणते नंदी आणल्यात?
आज मॅगी आहे, नखरे आहे.
कसं काय पायऱ्या कोणासोबत केलं आहे?
मॅगी आणि हे महबूब आहे आणि नखरे आणि ह्यांचा निंबाळकर सरांचा सुंदर.
चांगला नियोजन झालं आज. बेस्ट दादा भैया.
ओके, thank you बाबा.
दादा.
नमस्कार.
दादा, आजचा कसं काय नियोजन आपला हरण्याचा?
आजचं नियोजन वादलच्या जोडीला आहे.
मानगडचं वादल.
मानगडच्या वादल.
चांगलं नियोजन केलं आज.
हो, चांगल्यापैकीच आहे.
बेस्ट दादा.
Thank you.
मित्रांनो, महान भारत केसरी हरण्या हा मैदान आता दाखल झाले आणि आपण दादाही सोबत चर्चा केली की आज मानगडचा वादल यासोबत पळणार आहे.
यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून व ग्रामदैवत यात्रेनिमित्त.
मित्रांनो, बघू तुम्ही, राहुल पाटील आडिवली कल्याण यांचा 1001 मथुर आज मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि लखनसोबत पळणार आहे. दादा.
नमस्कार.
दादा, कुठून आल्यात?
कळंबी.
तर काय आपल्या नंदीचं नाव काय आहे?
वाघोली कळंबीकरांचा शंभू.
आणि हा?
सरपंच.
आज कोणासोबत पेरा केला आहे?
81 बरोबर 100.
चांगला पेरा केला आज. दा, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. मित्रांनो, समोर तुम्ही बघता रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर हा देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि इकडे बघू शकता सुंदरला बघायला किती गर्दी आहे आणि थोड्याच वेळात सर्जा देखील उतरणार आहे. रणजित निंबाळकर सरांचा सर्जा बघा, सर्जा देखील आहे आणि सुंदर देखील आलेला आहे. आणि इकडे बघा, पाठीमागे किती जण.
नमस्ते.
कसं काय आजचं नियोजन?
आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे. म्हणजे याच्या अगोदर आपली गाडी पळाली होती आणि एकदम खूप वेळा पळाली होती, म्हणजे भारी एकदम गाडी आहे. आजच्या फाटीबद्दल काय बोलताय?
फाटी मैदान चांगलं आहे पळायला.
ओके.
बैलांचा चांगला कस निघेल.
बरोबर. तात्या, रात्री पाऊस पडला होता तरी पण एवढं चांगलं नियोजन, काय बोलताय नियोजन?
नियोजन चांगलं आहे.
मस्त आहे. आणि आज पल्ला देखील थोडासा मोठा वाटतंय.
चांगला आहे, पल्ला चांगला आहे, पळायला रान चांगलं आहे, बैलांचा कस लागेल.
दादा, तात्या, एक हिंट देता का? याच्या अगोदर आपली गाडी पळाली होती ना?
नंतर सांगाल.
100%. तर खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता सप्त हिंद केसरी सुंदर आणि वजीर हे देखील मैदानामध्ये आलेले आहेत. मित्रांनो, बघा तुम्ही, मानकरचा वादल आणि दोरलीचा हरण्या ही चांगली एक गाडी पळणार आहे आणि वादल देखील मैदानामध्ये आले आहे. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी जीवन ड्रायव्हर इनामकर यांचा सुंदर हा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
कोण आहे आजचा पहिला?
मित्रांनो, आतिश शेठ पाटील चिचपाडा यांचा आदत किंग सुंदर हा देखील मैदानामध्ये आलेला आहे.
ओके, म्हणजे सीपी आहे का? तर नक्की.